न माझा भरोसा, जग हे कुणाचे सांग भल्या माणसा. असो चूल माती आणि मीठ भाकर, नाम हरीचे मुखी गोड साखर. सोडून दे रे धनाच्या तुला लालसा, मग जग हे कुणाचे सांग भल्या माणसा. कधी लागेल प्रयत्न करतोय, तू छान गातोस. हा होय ना? All is well, all is well. कधी लागेल रे वेड्या तुला या गोडी अभंगाची, तुला या गोडी अभंगाची, तुला या गोडी अभंगाची. मनाभावे भजन तू कर प्रभूच्या लाग चरणाची, प्रभूच्या लाग चरणाची. कधी बघून घे सावळी मूर्ती आता त्या पांडुरंगाची. कधी लागेल रे वेड्या तुला या गोडी अभंगाची, तुला या गोडी अभंगाची, तुला या गोडी अभंगाची. काय बुवा, बरंच काय काय बोललात, चांगलं सुद्धा बोललात. आणि त्याबरोबर एक लक्षात घ्या, तुम्ही सांगितले की बुवा कमरेखालचे जोक, प्रामाणिकपणे एखादा असं पटवून द्यायचो बुवा की तुम्ही ह्यावेळेस कमरेखालचे जोक्स, कमरेखालचे जोक्स मी बुवा सांगत नाही, पूर्वी केव्हा तरी सांगायचो हे ठीक आहे, पण आता म्हणजे बऱ्याच अंशी मी ते सांगत नाही. अर्थात 30-40% थोडंफार लागतं, नाही तर ते चालत नाही. पण अर्थाचा अनर्थ करून जर बुवा तुम्ही ऐकलात तर त्याच्या मागे काहीतरी वेगळा उद्देश निघतो. समजा समजा आता तुझ्या माहितीसाठी सांगतोय, पको आणि महादो हे दोघ जण जिगरी दोस्त. हा अच्छा, आता ह्या मंडळीमध्ये जर पको आणि महादो कोण असत तर नको, मग त्यांच्या नावाशी ही जी नावं घेतोय त्याचा काडी मात्र संबंध नाही, नाही तर त्यांचा तसं विषय काय नाही, याची नोंद घ्यावी. नाही तर हे सांगतो तो पक्या तो विषय नाही. मी एक नाव कोणाचं तरी घ्यायचं म्हणून घेतलं, कोण? नको नको नको, आपण चनाप्पा आणि साताप्पा. हो, हाय कोण गावाचं नाही ते तरी. हो, चनाप्पा आणि साताप्पा, बरोबर ना? चनाप्पा आणि साताप्पा दोघ जण मित्र. तो चनाप्पा सकाळी 10च्या दरम्यान इलो आणि साताप्पा काही विचारतात, ए साताप्पा माझी बायको काही दिसलेली रे, साताप्पा माझी बायको काही दिसलेली रे? तर होय. केव्हा दिसली? तर म्हणता सकाळी न्हाताना. सकाळी न्हाताना दिसल्याबरोबर साताप्पा तो पारो चढलो चनाप्पा तो आणि साताप्पाच्या तोंडात मारून दिलं. म्हणतात तू माझा मित्र जवळ तू आणि माझ्या बायको तू न्हाताना बघतस. तो म्हणलो अरे असं कसं खुळो, अरे मी नाहीत असताना तुझी बायको जाताना दिसली. हो त्याचा बुवा अर्थ निघालो ना. मग या म्हणतो ना गुंडू सावंत बुवा वाईट बोलले, न्हाताना दिसली पण कोण नाही होतो तो विचार कर ना तू. हा विषय आहे ना. म्हणजे काय बोललो, गळ्यात माळ, मी गळ्यात माळ घालणार ना बुवा. तू सांगलंस ना काय तर पथ्ये पाळावी त्याने काय तर म्हटलंस बरोबर ना. त्यांना मांस मच्छी सगळ्यापासून वंचित राहावाचा लक्षात घे, बरोबर. आता तू मगापासून सांगतोस, तू ह्यांका सांगतोस हे इले ते रात्रीचे, तू तुझ्या तोंडातले शब्द, आपली रात्रीची कामं सगळी आटपून ते हे इलेत, म्हणजे टाकून हे इलेत. आता माका सांग रात्रीची खयची कामं, काय विषय आहे? रात्रीचं कोण कामाला जातं, इकडे थर्ड शिफ्ट चालतं का मुंबईसारख्या ठिकाणी हे? पण तुझं मुंबईचं राहणीमान आहे म्हणून ती वाक्य येऊन हे फेकतं, पण तर हे जुळता का? रात्रीची कामं टाकून इलेत कोण दाखव, रात्रीच्या कामावर जाणार कोण हा? असं विषय आहे ना. मग ते तो वेगळं काहीतरी अर्थ निघता असे विषय. त्याच्यामुळे माका काय बुवा हो, आमच्या घराकडे पण असत ना आई बहिणी आमच्या. पण आता आई बहीण बापूस मामा मामी नातीच रवलेली नाही. मगाशी आजोबाचा काहीतरी सांगतो, अरे आजोबा हल्लीच्या काळात जरी असले तरी ते शाळेतल्या ज्याच्या घरात पोरगी असली तर आजोबा सांगतो लो, अरे काय पोरांनो करता सुद्धा 2 दिवसात तुमची परीक्षा येली, आता व्हॉट्सअप आणि फेसबुक तुमका आयुष्यभर पुरावला काय, अरे अभ्यास करा जरा. तर पोरगी सांगतले होय तुमच्या टायमात असला नाही होता व्हॉट्सअप आणि फेसबुक. मग आजोबा सांगता अरे खोळ्यानो आमच्या टायमात व्हॉट्सअप आणि फेसबुक जर असता तर तुका हे ते 4-5 चुलत्यांनी 5-6 मावळ्यांनी झाले असते काय रे. हे बुवा विषय आहेत ना. मग आता ह्याच्यात वाईट काय झाले? पूर्वी तर होता ना, आता 1 किंवा 2 पोरगी झाली काय विषय संपलो. पूर्वी 7-8 7-8 एका एका, आम्ही 8 भाऊ किंवा 8 बहिणी आणि 2 भाऊ. आता तो वेळ गेलेलो ना, आता तर शक्य नाही ना. आता लग्नच होत नाही, त्यामुळे पोरांचा विषयच काय नाही. आता तुम्ही व्हॉट्सअपवर ग्रुप बघितलात ना, काल माका एका ग्रुपमध्ये जॉईन केल्यानी त्याच्यात काय हा, बिन लग्नाची पोरं ग्रुप व्हॉट्सअपवर म्हणजे कितके असतील ते बघा. बिन लग्न कोण पोरच देव बघणार नाही, ते फक्त काही एक नाही, त्यांचा उपयोगच काय नाही. हा 30 आणि 40च्या दरम्यानले आम्ही सुटलो होतो सुन देवाच्या पद, नाही तर आम्ही वशेत राहून होतो निर्वशित रे देवा. तुम्ही देवाधिकाकडे खरी चौकशी करून जावा, देव पहिलो आणतो निर्वशाची नड तुका पाहिजे हो तो गोडो ना, त्याका साखर केळी दिली का तो भागता, परतून परत तुझ्यावर घालतात म्हणजे काय प्रकार ते बघ बरे निर्वशाची नड. हे असले विषय पण खरं आहे ते. हल्ली लग्न वगैरे होत नाही आणि नाती तुटलेली आहे. तो तुम्ही कितीही काही बोला बुवा, रिस्पेक्ट हा विषय नाही आहे. पूर्वी समोर जर वयस्कर माणूस आले ना तर एखादं पोरगो जाऊक लागलो, तरुण माणूस जाऊक लागलो तर त्यांका वाट करून द्यायची. आता तो इडिया सिगरेट फुकीत जातो त्याच्या पुढ्यातून, कोण रे तो, कोण रे तो म्हातारा विचारतो, उगीच शायनिंग विचारता कोण म्हातारा आहे, तो कोणतो रे तो, त्याका दिसता सगळा, त्याचोच नातू असता, कोणतो रे तो, का तो गेलो दौसा आडो पार करून गेलो तडे. ही परिस्थिती आहे. काय तो नातू सांगतो ना, नाही खायला वाटतं बापक्याचो शिरतो, अरे तू आता वडी होत रे. ही परिस्थिती आहे ना. म्हणजे हे विषयच तसे झालेले आहेत. भावा बहिणीचं नातं तुटलेलं आहे, कारण भावाक गर्लफ्रेंड मिळाली या बोलाक व्हॉट्सअपवर आणि बहिणीक कुठेतरी बॉयफ्रेंड सुद्धा मिळाला. बाप मुलगा नाती तुटलीत, आई मुलीची नाती तुटलीत, बोलत नाही. पूर्वी कुठेतरी विचार व्हायचा एकत्र एखादा प्रसंग आला तर, आता काय ना, एक तो बापूस निभावता, लक्षात घ्या प्रसंग. पण बापाची ती काय किंमत, बापूस साध्या शक्तीच्या सुद्धा लायकीचो होलेलो नाही, कारण पोरा सगळी शपथ कशी घेत आईच्या अंतर, बापाशी विचार नसतात ना. लहानपणापासून शिक्षण तसं झालेलं असतं. कारण आऊच सांगतली, हे क्रिकेट खेळात गेलंस तर बाबांका नाव सांगतलं म्हणजे बापू वाईट. तडे आणि खेळा गेलं तर हे अभ्यास नाही केलं तर पप्पांका नाव सांगणार. ही परिस्थिती झाली. त्यामुळे बाप पण हे पूर्वीपासून चालत आलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज त्यांना जन्म देणाऱ्या जिजाऊचा आपण मोठेपण करतो, पण ज्याने संपूर्ण आयुष्य आपल्या मुलासाठी झिजवलं त्या शहाजी राजाचा उल्लेख सुद्धा आपण करत नाही, लक्षात घ्या. ज्या देवकीने श्रीकृष्णाला जन्म दिला तिचा आपण वावा करतो, मोठेपणा करतो, पण भर यमुना नदीच्या पाण्यातून नाका तोंडात पाणी जात असताना सुद्धा डोक्यावरून आपल्या श्रीकृष्णाचं ओझं नेणारा वसुदेवाचं आपण कधीच नाव सांगत नाही. कौशल्येचा राम, कौशल्येचा राम, पण दशरथ आयुष्यभर मेलो रामासाठी, त्याचा नाही नाव.
ह्यो नियम आहे ना दुनियेचो. म्हणून तुम्ही किती लक्षात घ्या, बाय म्हणजे घरच्या स्त्रीवर जर एखादो प्रसंग येलो काही तिना रडा नुसती होळी केल्यानंच समजा एक नुसता पाताळ जरी घेतला ना तरी इतकं मरमर मेलं, 15 वर्षात संसार केलं, एक नाही घडी माणसाने आम्हाला घेऊन ना कोण सांगतो बाई माणूस सांगताला बाप येऊ ना. एका प्रसंग येऊ नये काय येऊ नये त्याच्या डोळ्यात कधी अश्रू, किती मोठे प्रसंग येले तरी त्याच्या डोळ्यात कधीच अश्रू दिसणार नाही. कारण त्याका माहित आहे ह्या घर संपूर्ण हा तर माझ्या जीवावर उभा आणि माझ्या डोळ्यात जर पाणी येला तर माझा कुटुंब कोसळतला. ह्या सगळ्यांका माहिती आहे ना बुवा. तू सांगतो काय हयले ते सगळे कोण गावागानी कोण थारून ऐकले, तसं काय नाही बुवा. ज्यांना आवड आहे उलट सलाम करतोय. खरं सांगतो बुवा, तुम्ही म्हणताय की इथे लिहिलंय काय डबलबारी भजनांचा जंगी सामना, कुठेही जा बॅनरवर तेच असणार, पण डबलबारी म्हटल्यानंतर 100% तिथे बोलणं आलं. तू मगापासून माझ्यापेक्षा जास्त बुवा तू बोललं आज. तुम्ही विचार करा, तुम्ही रेकॉर्डिंग काढा, माझ्यापेक्षा जास्त आज तू बोललो. तुझ्याकडे सगळा कोण तोंड नाही ना तुझा, बादच तुझा तोंड, तुका बरा बघवतच नाही ना. ह्यो आता तुमच्या माहितीसाठी गेल्या महिन्यात ह्यो माझ्या घराकडे येलो तर माका म्हणतो बुवा भजन सोडून आणि काहीतरी काय काय करतो. तर मी म्हटलं अरे पोल्ट्री आहे ना माझी, हो पोल्ट्री कोंबड्यांची. तर म्हणून दाखव तरी. तर म्हटलं बघ नवीन संकरित जाता प्रत्येक कोंबडी दोन दोन कावटा देता. ह्यो म्हणतो काय म्हणतो दोन दोन कावटा घालता कोंबडी, होय तर बघ नेलं एक त्या पोल्ट्रीत, तर प्रत्येकीच्या खाली दोन दोन कावटा लिहिली होती अशी पिंजऱ्यात. हो म्हणालो गुंड्याचे कोंबडे दोन दोन कावटे. घराकडे गेलो, झापाखालची सगळी होती ती पिंजऱ्यात भरल्या आणि पोल्ट्रीत त्या कोंबड्यांच्या घोड्यात गेलो आणि सांगल्यान कोयतो काढल्यान सांगल्यान गुंड्याच्या कोंबड्यांसारखी जर एका एका दोन दोन उद्या कावटा नाही घातला तर तुमका कापून खालेच समजा. आणि दुसऱ्या दिवस उजाडल्यावर सकाळी गेलो, कोयतो घेऊनच गेलो, पहिले उचलल्यान दोन कावटा गावली, चाल सुटलंच. पुढचे उचलल्यान दोन गावली, त्याच्या पुढची बारकी बारकी तलगा होती हो. कुचमान कुचमान दोन बारकी बार वाटाणे ती कवट्या घातलेल्या नाही त्या तो ठार मारीत म्हणून तलगा तलगा कवटा ज्यांच्या जेवतात ज्यांचं वय नाही ना त्यांनी वाटा, त्यांनी पण वाटाणे कुचमान. आणि पुढे गेलो, पुढे गेलो आणि उचलल्या आणि काळो का अंदाज उचलल्यानंतर याकच कवाट दिसले, त्याबरोबर कोयतो काढले नाकडीतलो. तुका म्हणालो आता मारतय ठार याकच, बाकीच्या सगळ्यांनी दोन दोन, तुझ्या याकच कवाट. तितक्यात तो म्हणतो रे मारू नको, कोंबो असा आणि याक घातलंय व्हयाचं घे नाही तर जातो.
अरे हे एक लक्षात घ्या, हे विषय दररोजच्या आपल्या व्यवहारातले आहेत ना. तुम्ही आता एक लक्षात ठेवा, तुम्ही प्रत्येकजण जनावर पाहता, काहीतरी आजार झाला तर तुम्ही गुरांच्या दवाखान्यात घेऊन जाता, बरोबर? त्या गुरांच्या दवाखान्यात वहीमध्ये नोंद केलेली असतात. तू आपण काहीतरी म्हणतो म्हशी गो चंप्या किंवा काहीतरी राणी काय नाव असत, पण गुरांच्या दवाखान्यात नोंद तशी नसतात. एक नंबर अनुक्रमांक, मालकाचं नाव आणि झालेलो आजार, एक नंबर पुढे मालकाचं नाव घालतात आणि काय झालेलं जनावराक आजार. मी ह्याच्याकडे त्या दिवशी गेले तर म्हटलं चहा वगैरे दिले, म्हटलं बुवा खाई गेले, तर बोललो म्हशी घेऊन गुरांच्या दवाखान्यात गेले. 1 तास होले, 2 तास होले, ह्याची जाग नाही. म्हणून मी म्हटलं खै दवाखाना आहे तो बघा आहे तिसरा. गेले दवाखान्यात तर डॉक्टर ओळखीचे निघाले. ते म्हणाले का हो बुवा इकडे खै, तर म्हटलं विनोद चव्हाण बुवा इल्ले ना, हो आताच गेले, ह्या वाजून गेले म्हशी घेऊन. तर मी म्हटलं काय हो, तर बोललो सकाळपासून डॉक्टर सांगतो थार नाही, सकाळपासून किती पेशंट इले जनावरं घेऊन, म्हणजे जनावरं किती इली. ही बघा वही वही पुढ्यात टाकल्यानी माझ्या. 1 नंबरचं नाव वाचलं, 2 नंबरचा वाचले, 3 नंबरचा, 4 नंबर, 5 नंबर, 6 नंबरात ह्याचं नाव विनोद चव्हाण, अनुक्रमांक 6 विनोद चव्हाण, आणि पुढे कंसात लिहिलेला होता गाभण राहत नाही. ह्या तसा लिहिलेला असता. तर ह्यो सांगता विनोद चव्हाणाक तू गाभण राह, असं विषयच नाही ना. तुम्ही जाऊन प्रत्यक्षात खात्री करा, उद्या जाऊन गुरांच्या दवाखान्यात मालकाचं नाव आणि त्या काय झालेलो आजार लिहिलेलो असतं, लक्षात घ्या. आता गजर म्हटल्यानंतर थोडंफार बोलावंच लागतं, आणि नाही बोललो बुवा तर बरोबर ना, मी ठीक आहे ना, मी बोलतोय, तू न बोलता एवढ्या जमलेल्या लोकांका थांबवून दाखव बुवा. देवा शपथ माका मिळालेली आजची बिदागी सगळी नाही, सगळी जे काय पैसे मिळतील सगळे तुका दे, पण शेवटच्या क्षणापर्यंत एक घालता नाही, एक शब्द तोंडातून काढता नाही, लक्षात. असं शक्य आहे काय बुवा? हा बोलायला पाहिजे ना. मग ह्या काय मी गरज आहे ना बुवा, नाही बोललं तर काय विषय नाही ना. जा असं अर्थात त्या बोलताना एकामेकाची उणी धुणी काढूची काय गरज नाही ना. गुंडू सावंतान काय केलं, तू सांगतोस की ए तुझ्या माहिती आहे, तू सांगतो की तू मेलस तर दुसऱ्या दिवशी माका नेतलं. माझा ऐक ना, तू समजा तू मेलं मी माका तू दुसऱ्या दिवशी नेलं, बरं दोघ जण आम्ही भजन करून काय करतो, आमका जर जोडिये जावले नाही बाकीच्यांचा काय, हे वाचपी सबलजी सगळ्यांका उचलायचे, ते दोघ जण झाले काय मग या मंडळी राहली त्यांका उचलायचे, लक्षात घे. आणि सरते शेवटी आम्ही दोघ जण भजन करून समजा ऐकाक कोण नसलं तर काय उपयोग.
अरे डबल बारी फुकटचे बुवा, नुसतं साधं नाही हा. ह्या कसा झाला माहिती आहे, एका गावात एक कीर्तन करायलो तो म्हणता या गावातला माणूस केव्हा ना केव्हा तरी मरणार आहे, त्यावर सगळे रडायला लागले गावातले. एक होतो तो हसाक लागलो, तो कीर्तनकार विचारतोय दुनिया सगळी गावातली रडतोय, तू किती हसतो? तो म्हणता मी ह्या गावचो नाहीच आहे. तशी बुवा परिस्थिती झाली ना. अरे काय विषय हे चुटके. आता राहता राहिले जोक्स. हो ही दुनिया आहे, मायबाप प्रेक्षक ना दुनियेभर जातात बाऱ्या ऐकायला. गुंडू सावंत, विनोद चव्हाण, चला जावा. म्हणजे स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून जातात तिथे, बरोबर ना? त्यामुळे चुटको एखादं सांगलं का कोणतं सांगलं, बुवा ह्याचा काल ऐकलंय. आणि आता युट्यूबमुळे काय बोलाकच नको, तोंडातून शब्द काढी हरको नाही. सगळं त्या युट्यूबवर सगळा हय बोललेलं पोय. बरं दुसरी गोष्ट, नाण्याची दुसरी बाजू, आम्ही तरी काय जीव देतो लो दररोज दररोज खिचून आडसात काय सांगा माका. बरं येळही गावना नाही तितको आमका. ए येळही तितको गावता का तुका घराकडे जाऊन फुरसत? अरे काय म्हणजे काय करू काम धंदो? अरे नाही माका नाही मिळणार फुरसत, देवा शपथ कर मी केव्हा तरी खाडो गावता काय बघतोय. अरे म्हणजे काहीतरी लिखाण करून मिळा बुवा, पण रात्रीचे वेळे दिवसा काहीतरी कामाची, दिवसा शक्य नाही. म्हणजे ए दिवसा शक्य हा म्हणजे झोपतलंच काय काय काम करतलंच. आम्ही गेलो काय 10-11 पर्यंत नाही उठणं शक्य होतो. शेवटी माणूस आहोत ना आम्ही. आम्ही दोघांनी मी 40-45 क्रॉस झाली या झील बार झील आहे हो बघ, केदो मोठा हातो बघ. बरं हे पोर तरी धड रात्री 12-12 वाजापर्यंत व्हॉट्सअपवर रे पोरांनो झोपा रे झोपा, काही एक ना त्यांका हे रे अभ्यास करूक सांगलाच, बापूस मारता हाऊस मारता रे मेल्यानं परीक्षा येईल 10वी 12वीची उद्या. बुवा ही भाषा आहे लक्षात घे, माझ्या झिलाक मेल्या म्हणणंही नाही मी, तू मगाशी आडवर होतोय, ही मालवणी भाषा आहे, त्याच्याशिवाय मजा नाही ना. अर्थात तुका ठीक आहे, तुका जर त्याचो एक एक लक्षात घे गाडे बघ, तुका आडवर हवं म्हटल्यानंतर तुका राग येत असतं, तुका वेगळो शब्द काहीतरी उद्या शोधून काढतेस, हा तुका बरं काढतोय शोधून कसलो पण. तर ही भाषा आहे. ते 12, 1-1, 2-2 वाजेपर्यंत सांगतो तुम्हाला, कॉलेजला जाणारे मुलं आणि मुली झोपणतच नाही, ते रात्री 12-12, 1-1 वाजापर्यंत त्यांचे मेसेज चालू असतं. तर मुली प्रवृत्त करतात मुला, अरे काय करतोस, किंवा पोरगो विचारतो अर्जुन काय करतेस, काय तातडीसून सांगताला अरे पप्पा जागे आहेत अजून, अरे खेका खेका काय बापूस मरता तुमच्यासाठी. अरे ह्याची गरज आहे ना, तरुण पिढी भजनाच्या माध्यमातून येते नाही ते भजन ऐकायला.
मग काजी खाली ये मी नाही सांगत रे, तू सांग. आम्ही काय ते काय कमरे खालचे काय बोलणार नाही तर तू बोल. ह्या काय कमरे खालचा विषय, काजी खाली ये म्हणजे अरे बुवा खरं सांगतोय, एका एका मुलीच्या मागे 5-5 मुलं फ्रेंड रिक्वेस्ट टाकतं. झाली काय ह्या बरा फोटो दिसलो काय फ्रेंड रिक्वेस्ट टाकले, काय ओळख साधारण झाली काय अंगठो करतो लो हडेसून असो. म्हणजे पुराने जमाने में जिसे ठेंगा कहते थे, ठेंगा तुका नाही गावलं ए, आज के जमाने में इसे लाईक कहलाते हैं. I like you. काय तडे सुंदर असा इला तर ठीक आहे, असा झाला काय मेलो कर्मान तो बापू जितेपणीच मेलो जसो काय मग हे जीता था जिसके लिए वडी काढून सुरुवात केल्या त्यांना. ह्या का वडी काढतास रे? अरे तुमच्या नशिबात आहे तर होईल ना लग्न. तुमच्या स्वतःचं कर्तृत्व असं करा की तुमच्या मागून मुली धावत आल्यात पाहिजेत. लक्षात घ्या, हे वय नाहीये ना तुमचं, तुमचं हे वय आहे, शिक्षण घ्यायचं आहे. आई वडील जे म्हातारपणापर्यंत जे काबाड कष्ट करतात ना, त्यांचे जरा कुठेतरी कष्ट कमी करा तरुण पिढी. हे व्हॉट्सअप आणि फेसबुक म्हणजे दुनिया नाही झाली या, नाती तुटलीत, कोण मेलो गेलो ना पाहुण्यापैकी, कोण आता पाय लावू जाऊ नाही. ह्याच्या मागे अध्यात्म ना, टावेल घाली, टावेल 12व्या दिवशी टावेल घालतात की त्यात तुमच्या दुःखात सहभागी. आता नाही, आता 1 रुपये काय तो फोनवर गेला, होय कालच कळला, घराकडे बाबू नाही ना, नाही तर तो गाडीवरसून घेऊन येणार होतो. बरा हा सांभाळा तुम्ही, सांभाळा तुमच्या तर झालं विषय. म्हणजे ह्याका पाहुण्याच्या दारात पाय लावू नको, ही हो सांभाळा, ह्यात हे ह्यात सांभाळा, बाकी विषय काय नाही. ह्याचा ह्यो ह्यो माणूस भारी, खरी पाचारूचा असला ना तर ह्याका घेऊन जायचो. देवा शपथ चार चौघात ह्यो इतक्या भारी बोलता. म्हणजे मध्यंतरी त्या सीमेवर एक जवान मेलो ना, तो आमच्या जरा ओळखीतलो होतो, म्हणून म्हटलं बुवा चला जाऊया त्याच्या घराकडे, गोळी लागलेली त्याकडे ठार झालो. हे त्याच्या घराकडे गेलो, लोक सगळे बसलेले, एका सांगले काय बोलायचो काय विषय नाही, आपण फक्त जाऊन येऊया. इलो येऊन गेलं, ह्यो विचारता काय झाला, तितक्यात एक जण कोणतरी सांगलं सीमेवर लढता लढता गोळी लागली, विषय सरलो. मी म्हटलं पुढे काय नको, खंय लागली. मी मांडी एक अरे तुका काय करूचा घबरव ना. तर कोणीतरी सांगल्यान की लढता लढता सीमेवरती डोक्यात गोळी लागली, हय लागली. आता हय लागली म्हणजे मेंदू फुटलो आणि तो गेलो बिचार. ह्यो त्याच्या पुढे सांगता तरी नशीब म्हणता डोळं चुकलो.
म्हणजे काय मगाशी सांगितलं बुवा, प्रवृत्ती, विकृती आणि संस्कृती. प्रवृत्ती म्हणजे एखाद्याकडे जेवक गेलो आपण पाहुणेपणाकडे तर आपला घोळ्या तेवढा जा काय जिलेबी बिलेबी गोडधोड केला तर खायचा आणि गप रवायचा. विकृती म्हणजे एखाद्याच्या म्हाळ्यात गेलो, वडे वाढ, सांबारा वाढ, खीर हाड, आणि जीव जायचं गत खायचा, आणि संध्याकाळी 3-4 वाजता नाही गो नाही जमासारखे नाही, हे वडे महागात पडले. म्हाळाच्या कोण जेवणा कोणी जाता का म्हणे? हा अरे तू का खाऊ कोणी सांगले इतक्या पोटभर. हे विषय आहेत ना. आणि संस्कृती म्हणजे आपल्यातलो एखादो घास किंवा दुसऱ्यानं काय चांगला केल्यानंतर त्याची बुवा वावा करणं ही संस्कृती झाली. गजराला सुरुवात करतो तत्पूर्वी एक दोन गाण्यांची झलक. हल्ली एक नवीन गाणं आले आणि मला फरमाईश सुद्धा आलेली आहे. आमदार वैभव नाईक यांचे PA दादा पाटकर यांच्याकडून बाळासाहेब ठाकरे यांच्यावर काव्य म्हणा म्हणून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे प्रथमेश उर्फ बाबा राणे, तनुराज अंगणे आणि जय बागवे यांच्याकडून दत्तगुरूंवर सदा सर्वदा उभा पाठीशी दत्तगुरु कराया भक्तांचे कल्याण ह्या गाण्याची म्हणजे गाणं घेणं म्हणून हे एकूण 300 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वागत करतो. आणि शांतादुर्गा क्रिकेट क्लब कुळकरवाडी वडाचा पाट यांच्याकडून माझ्यासाठी हे बहुमोल पारितोषिक आलेलं आहे. त्यांनी सुद्धा सांगितलेलं की शांतादुर्गा क्रिकेट क्लबवर एखादी ओळ म्हणावी, 100% प्रयत्न करेन. पण तत्पूर्वी ज्यांच्याकडून 300 रुपये आलेत, मला काय पूर्ण गाणं येत नाही, पण एक गाण्याची ओळ त्यांनी ऐकवलं मला ते बुवा गाणं आणि म्हणण्याचा कुठेतरी प्रयत्न करतोय. सदा सर्वदा उभा पाठीशी, सदा सर्वदा उभा पाठीशी, दत्तगुरु भगवान कराया भक्तांचे कल्याण, कराया भक्तांचे कल्याण, कराया भक्तांचे कल्याण. सदा सर्वदा उभा पाठीशी, सदा सर्वदा उभा पाठीशी, दत्तगुरु भगवान कराया भक्तांचे कल्याण, कराया भक्तांचे कल्याण, कराया भक्तांचे कल्याण. धन्यवाद, धन्यवाद. प्रयत्न केला पण प्रामाणिकपणे सांगतोय, त्यांनी ऐकल्यानंतर शब्द तरी माहीत झाले.
हल्ली एक नवीन गाणं आलंय बघा. खंडेराय झाली माझी दैना दैना रे, तिच्या विन जीव माझा राहिना. खंडेराय झाली माझी दैना दैना रे, तिच्या विन जीव माझा राहिना. खंडेराय झाली माझी दैना दैना रे, तिच्या विन जीव माझा राहिना. तिच्या भेटीसाठी माझा जीव तळमळ, तिच्या भेटीसाठी माझा जीव तळमळ. झलक तिची पाहण्यालो तिच्या घरापुढं, झलक तिची पाहण्यालो तिच्या घरापुढं. खंडेराय झाली माझी दैना दैना रे, तिच्या विन जीव माझा राहिना. परंतु जुनी गाणी आता किती वेळ आपण झलक मारावी ह्याला सुद्धा कुठेतरी बुवा लिमिटेड, म्हणून एक गाणं परत घेतो आणि मग गजराला सुरुवात करतोय. हॅलो, थोडा इफेक्ट द्या. शहनाइयों की सदा कर रही है, खुशी की मुबारक घड़ी आ गई है. सजी सुर्ख चोली में चांद सी दुल्हन, जमीन पे फलक से परी आ गई है. दूल्हे का चेहरा सुहाना लगता है, दुल्हन का वो दिल दीवाना लगता है, दूल्हे का चेहरा सुहाना लगता है. पल भर में कैसे बदलते हैं रिश्ते, पल भर में कैसे बदलते हैं रिश्ते, अब तो हर अपना बेगाना लगता है. दूल्हे का चेहरा सुहाना लगता है, दुल्हा तो दिल दीवाना लगता है, दूल्हे का चेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है.